राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant पाटलांनी एका कार्यक्रमामध्ये खंडणीवरून एक वक्तव्य केलं होतं. भाजपचा इतिहास कच्चा असून त्यांना खरा इतिहास माहिती नाही. इतिहासकारांच्या लिखाणामध्ये खंडणीचा उल्लेख वेगळा आहे. त्यावरून उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी टोला लगावलेला आहे आणि प्रत्युत्तर दिलंय. ज्यांच्या सरकारवरच खंडणीखोरीचा आरोप होता त्यांच्याबद्दल काय बोलायचं असं म्हणाले.
भाजपला इतिहास माहीत नाही आणि यापूर्वी अनेकांनी त्याचं वर्णन करताना कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांनी त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराज चरित्र लेखमालेतून हेच उल्लेख असाच केलेला आहे. परत दुसऱ्यांदा सुरत लुटली त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथल्या सुरतेच्या जनतेला उद्देशून एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रात त्यांनी सांगितले, तुम्ही प्रतिवर्षी बारा लाख रुपये खंडणी बिनबोभाट पावती केल्यास तुमच्या शहरा शहराला पुन्हा लुटीची भीती उरणार नाही. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी पत्र लिहिले. हे काय सांगतात भारतीय जनता पक्षवाले? त्यांना इतिहास नाही माहिती, बॅकग्राऊंड माहीत नाही आणि तिथं जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत काबीज केली आणि हातात ठेवली असं नाही झालं. छत्रपती शिवाजी महाराज तिथे गेले, त्या ठिकाणी हल्ला केल्यानंतर त्या ठिकाणची सगळी लूट एकत्रित करून ती परत आणली. चार पाच दिवसाचा फार कमी काळ तिथं होते ते, कारण पुढं औरंगजेबाच्याकडूनही सैन्य तिथं येऊन त्याचं हल्ला झाला असता, प्रतिहल्ला झाला असता. या सगळ्या गोष्टीचा विचार करून तिथं गेले, जे काय करायचं ते इस्पित साध्य केल्यावर लगेच ते मागं आले. त्यामुळं मला वाटतं की अजून भारतीय जनता पक्षाचा इतिहास कच्चा आहे. त्या सगळ्यांनी जरा जुने लेख, जुन्या कादंबऱ्या वाचाव्यात आणि पूर्वी ह्या शब्दाला काय शब्द होता हा पर्याप्त शब्द त्यांनी जर सांगितला तर जरा बरं होईल, महाराष्ट्राच्या ज्ञानात थोडी भर पडेल.
खंडणी वसुली होती.
असं आहे की ज्यांच्या सरकारलाच खंडणी सरकार म्हटलं गेलं त्यांना प्रत्येक ठिकाणी खंडणीच दिसेल. पण मला एका गोष्टीचं समाधान आहे की जे खऱ्या अर्थानं इतिहासाचे अभ्यासक आहेत, मग ते शिवरत्न शेटेजी असतील, सदानंद मोरेजी असतील, या सगळ्यांनी अतिशय स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. माझं एकच म्हणणं आहे, माझा राजा लुटारू नव्हता, माझ्या राजाला लुटारू म्हणणं मी खपवून घेणार नाही.